होतीच. तर हा 2020-21चे 2 वर्ष म्हणजे आमची तप्तपदी होती. बऱ्याच जणांनी सल्ला दिला की हे काम तुम्ही आता बंद करा, पण तसेच समाजात खूप चांगल्या व्यक्तींची दानशूरता आम्हाला त्यावेळेस अनुभवायला मिळाली आणि खूप जणांनी मदतीचा हात पुढे केला आणि कोविडमध्ये संस्था तर तरलीच, पण 57 बेडच्या मोठ्या इमारतीमध्ये स्थलांतरित देखील झाली, जिथे आम्हाला शेजारा पाजाऱ्यांचा कुठलाही त्रास नाही. ह्या काळात रोटरीच्या पोस्ट कोविड रिहॅबिलिटेशन कार्यक्रमाद्वारे आम्ही कोविडच्या बऱ्याच रुग्णांचे पुनर्वसन केले आणि ह्या सर्व अनुभवावरून आमच्या असं लक्षात आलं की आपली संस्था ही
त्याला मान देऊन आज सर आलेत, याचा आम्हाला खूप आनंदही आहे आणि समाधानही आहे. स्नेह सावली सुरू करून जवळपास आता 7 वर्ष झालेलेच आहेत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने आम्ही काही परावलंबी व्यक्तींच्या आयुष्यात नक्कीच स्नेहाची सावली देऊ शकलो, याचे आम्हाला खूप मोठे समाधान आहे. ह्या 7 वर्षाच्या कालावधीत अनेक लोकांचे मानसिक आणि शारीरिकरित्या पुनर्वसन करण्याचं काम स्नेह सावलीद्वारे केल्या गेलेले आहेत, याचे आपण अनेक जण साक्षीदार आहात. ही सेवा देण्यात अर्थातच आमच्यापेक्षाही जास्त वाटा आमचे कर्मचारी आहेत, तिथे काम करणारे लोक आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, तिथे काम करणारे डॉक्टर लोक, फिजिओथेरपिस्ट या सर्वांचा आहे. आमचे हे स्नेह सावलीचे काम हे पॅलिएटिव्ह केअर या वैद्यकीय शाखेमध्ये येते.
एका छताखाली स्नेह सावलीमध्ये गुण्या गोविंदाने नांदत आहेत आणि त्याचं श्रेय आमच्या सगळ्यांच्या आवडत्या डॉक्टरांना जातं, ते म्हणजे आशिष मोहिते. त्यांची दर आठवड्याला आमच्याकडे चक्कर असते आणि ते इतके सकारात्मकतेने सर्व पेशंटला बघतात, त्यांच्याशी बोलतात, त्यांच्या आवडीनिवडी जपतात, कोणाला काय खायचं असेल तर ते पाठवूनही देतात. आणि आजचा योग ज्यांच्यामुळे घडून आलेला आहे, आज ज्येष्ठत्व फुलवण्याचा, तो केवळ आशिष मोहिते सरांमुळेच आलेला आहे. ते नाडकर्णी सरांचे शिष्य आहेत. तर प्रेरणा हॉस्पिटलचे मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर आशिष मोहिते यांना थोडक्यात मनोगत मांडावे अशी मी विनंती करते.
पहिले सांगेल की सगळे यंगस्टर्सनी पुढे येऊन बसा, उभं राहू नका, पुढे भरपूर जागा आहे बसायला. मी इथे डॉक्टर म्हणून नाही आहे, मी सरांच्या प्रेरणेने आम्ही उभे केलेला पंख फाउंडेशन या संस्थेचा सचिव म्हणून इथे आहे. सरांच्या प्रेरणेने जी संस्था उभी केली ती प्रेरणा आम्ही सतत जपण्याचा प्रयत्न करतो, त्याचाच भाग आमच्यामध्ये रुजलेला आहे. म्हणून मी स्नेह सावली या खूप चांगल्या संस्थेशी काही वर्षांपासून अटॅच आहे. तिथे जाऊन माझी संवेदना जपली जाते, म्हणून मी रोज मला इथे दर आठवड्याला
वृद्धांशी माझा संबंध आला आणि त्यांचं जेव्हा रिहॅबिलिटेशन करत असतो तेव्हा त्यांचे वृद्ध लोक तसेच त्यांचे नातेवाईक यांच्याशी सारखा जवळून संबंध येत होतो.
तर असं जाणवलं.
म्हणजे तुमचं शारीरिक वय काय? म्हणजे आपण एज is an number वगैरे म्हणतो, पण पहिली व्याख्या काय आहे की तुमचं शारीरिक वय काय? साधारणपणे आपण 60 वर्षाचा कट ऑफ <laughs> त्या वयासाठी आपण पकडलेला आहे. म्हणजे तुमचं शारीरिक वय किती पहिलं. दुसरं फार महत्वाचं आहे की तुम्ही स्वतःला नेमकी किती वयाचे समजता, हे खूप महत्वाचं आहे बरं का. कारण काही माणसं 40ीतच स्वतःला 70 वयाचे समजू लागतात आणि काही 70व्या वर्षी 16व्या वर्षासारखी वागू लागतात. त्याच्यामुळं तुम्ही स्वतःला किती वर्षाचे समजता. तिसरा प्रश्न आहे, लोक तुम्हाला किती वर्षाचे समजतात? म्हणजे लोक असं म्हणतात की 60ला आला पण अजून काही मॅच्युअर नाही असं म्हणतात का? का काही जण म्हणतात की नाही नाही हा आहे 30चाच पण खूप मॅच्युअर आहे असं म्हणतात. आणि चौथा प्रश्न अजूनच कळीचा आहे, तुम्हाला स्वतःला आज किती वर्षाचं असायला आवडलं असतं? म्हणजे काही जण म्हणतात अरे आज ना तिशीत वगैरे असतं तर फार बरं झालं असतं. म्हणजे लोकांना त्यांच्या वर्गाचे आता परत सगळे भेटतात ना, रियुनियन होतात, मग लोकांना एकदम वाटतं की 30 वर्ष पाठी गेलो असतो, 40 वर्ष पाठी गेलो असतो तर बरं झालं असतं. तर हे चारही प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण हे बघितलं की पहिलं जे आहे वय ते वृद्धत्व आहे, बाकीचे 3 जे आहेत ते ज्येष्ठत्व आहे. त्यामुळं आपल्याला हा विचार करायला पाहिजे की ज्येष्ठत्व हे वयानुसार येणारं आहे, पण विचारानुसार येणारं ज्येष्ठत्व, भावनांच्या बाजूने येणारे ज्येष्ठत्व हे खूप महत्त्वाचं आहे. कारण शरीर आपलं वृद्ध होणार आणि त्यामुळे आपल्यावरती काही बंधनं येणार याला कोणीच अपवाद नाही. म्हणजे ते होणार आहे, त्याचा स्वीकार करणं हे फार महत्त्वाचं. म्हणून स्वीकार करतं ते ज्येष्ठत्व, थकवतं ते वृद्धत्व. कारण जे काही वृद्धत्वामध्ये व्हायचं ते होणार आहे. व्याधी पण मागे लागणार आहेत किंवा असलेल्या व्याधी थोड्या पुन्हा लोक काढणार आहेत, हे सगळं होणार आहे. स्वीकार करायला ज्येष्ठत्व शिकवतं.
म्हणून मला असं वाटतं ना की वास्तवाचा स्वीकार करणं ही ज्येष्ठत्वाची खूप महत्त्वाची एक पायरी आहे की ती आपण करावी स्वतःच्या बाबतीमध्ये, इतरांच्या बाबतीमध्ये आणि जगाच्या बाबतीमध्ये सुद्धा. की माझा जर स्वीकार चांगला झाला तर मी ज्येष्ठ झालो. पण त्याला वयाची अट नाही आहे खरं म्हणजे. आणि माझं शारीरिक वय वृद्धत्वाकडे झुकताना मी जर स्वीकार माझा चांगला केला तर मी खऱ्या अर्थाने ज्येष्ठ झालो. त्यामुळे आपल्याला हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण निवृत्त असा शब्द वापरतो, पण खरं म्हणजे ना निवृत्ती हा शब्द कशामधला आहे? तो व्यवसायातून, नोकरीतून आपण निवृत्त होतो असा त्याचा अर्थ आहे. डायरेक्ट काय कोणी जीवनातून निवृत्त होत नाही. आणि म्हणूनच तर आपल्या परंपरेमध्ये सुद्धा संन्यासाश्रमाच्या आधी वानप्रस्थाश्रम टाकलेला आहे. की वानप्रस्थाश्रमाचा अर्थ काय की ग्रॅज्युअल डिसएंगेजमेंट. तो डिसएंगेजमेंट हळूहळू होत असणार. गृहस्थाश्रमानंतर डायरेक्ट संन्यासाश्रमामध्ये नाही सांगितलेलं, म्हणजे मध्ये वानप्रस्थाचा टप्पा दिला आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला प्रवृत्ती आणि निवृत्ती, आता मी वेगळ्या अर्थाने शब्द वापरतोय, हे आपल्यामध्ये असणार आहे, त्यांची नव्याने मांडणी ज्येष्ठत्वामध्ये करावी लागते. म्हणजे कधी कधी असं होतं की आपली काही ठिकाणी अति गुंतवणूक असते, तिला गुंतवणुकीवरती आणावं लागतं. काही ठिकाणी गुंतवणूक असते, ती कमी गुंतवणुकीला आणावं लागतं. आणि काही गोष्टींच्या मध्ये आता गुंतायचं नाही हे पण स्वतःला सांगावं लागतं. म्हणजे एकाच तऱ्हेची नाहीये ती गोष्ट. त्याचबरोबर कुठे गुंतवणूक आता नव्याने करायची हे सुद्धा ज्येष्ठाला ठरवावं लागतं. म्हणजे एका बाजूने निर्गुंतवणूक काही काही गोष्टींच्या मधली, पण आता गुंतवायचं कुठे हा खूप महत्वाचा प्रश्न असतो ज्येष्ठत्वाचा. कारण आतापर्यंत गुंतवणुकीची भयंकर सवय झालेली असते. त्या गुंतवणुकीची सवय याचा अर्थच कंडिशनिंग, आणि त्या कंडिशनिंगमध्ये बाहेर पडून मला आता ज्येष्ठत्वामध्ये माझी गुंतवणूक कशा कशात असणार आहे हे शोधायला लागतं. म्हणजे ती माझ्या आरोग्यामध्ये हवी, ऑब्व्हियसली पहिल्यांदा येईलच ते, की माझ्या आरोग्यामध्ये आता मी गुंतवणूक करायला पाहिजे बाबा. मी नवीन शिकण्यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. ते जो चांगला करतो तो ज्येष्ठ. म्हणजे सगळेजण म्हणतात ना की आता ह्या वयात काय शिकायचं, तर जे ज्येष्ठ ना सगळ्या वयांमध्ये शिकतात ना त्यांना मग ज्येष्ठ मानतो, कारण मग माणूस हा नेहमीच विद्यार्थी असतो वगैरे वगैरे आपण बोलतो. संधी देत नाही आपण ज्येष्ठांना बऱ्याच वेळेला शिकण्याची. म्हणजे आम्ही गेली 7 वर्षापूर्वी आपल्या ठाण्याच्या IPH संस्थेमध्ये एक, का नाही आपण अशी परीक्षा नाही घेणार तिकडे, म्हणजे इतरांची घेतो तशी. त्यांना ना सांगायचं की तुम्ही एक वर्ष सातत्याने शिकलात ना, सर्टिफिकेट नो प्रॉब्लेम. परीक्षा बिरीक्षा कशाला, ते बघू कशी घ्यायची परीक्षा, पण पाहिजे ना. म्हणजे किशोरजी जे म्हणाले की आपण आता हळूहळू तरुण राष्ट्राकडून वृद्ध राष्ट्राकडे जाणार आहे, तर आपल्याला ऍक्टिव्ह वृद्धांचं म्हणजे ऍक्टिव्ह ज्येष्ठांचं राष्ट्र पाहिजे ना, की those who can contribute even in their 60s, 70s, 80s. बरं आता काय झालंय, ज्या सोयी आहेत त्याच्यामुळे आपलं आयुर्मान तर वाढतंय, त्यामुळे आता आयुर्मान वाढतं आहे, पण आता ज्येष्ठत्व वाढवायचं, त्याच्यासाठी लर्निंगचा वसा घेणं हे आम्ही सगळे खूप शिकतो की अरे हा लर्निंगचा वसा घेतला ना तर खूप फायदे होतात. फक्त त्या ज्येष्ठांनाच होतात असं नाही, त्यांच्या कुटुंबाला पण होतात. म्हणजे आमचं पुण्याचं सेंटर कसं चालू झालं, तर ठाण्याच्या आमच्या सप्तसोपानमध्ये येणाऱ्या एक आमच्या आई, आजी, त्यांची मुलगी पुण्याला राहते, ती म्हणाली 4 वर्ष त्या आमच्याकडे येत आहे. बरं आपल्याकडे फक्त ऍडमिशनच आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट नाहीच आहे. त्याच्यामुळं ती म्हणाली 4 वर्ष आई इथे येते आणि आईमध्ये इतका प्रचंड फरक झाला आहे, आत्मविश्वास येणं, सगळ्या गोष्टी. तर मग तुम्ही पुण्यात का नाही चालू करत? म्हटलं तू जबाबदारी घेणार तर करतो. ती म्हणाली हो मी घेते. आणि त्या एका कार्यकर्तीपासून आमचं हे चालू झालं. व्हेरी इंटरेस्टिंगली या काही वर्षांमध्ये या आमच्या मुलीनं जेरंटॉलॉजीचा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचा कोर्स केला 1 वर्षाचा, जाऊन तिकडे पुण्याहून अपडाऊन करून MA counselling psychology केलं. म्हणजे आता काय झालं की त्याच्यातून एक प्रोफेशनल पण तयार झाली. म्हणजे आपल्याला ना जसे ज्येष्ठत्वासाठी सगळी एक व्यवस्था लागणार आहे, त्याच्यात वेगवेगळे प्रोफेशनल्स लागणार आहेत.
म्हणजे जसं एका बाजूला आजी आजोबांचं लर्निंग, तसं दुसऱ्या बाजूला प्रोफेशनल्सचं ट्रेनिंग. आणि प्रोफेशनल्सचं ट्रेनिंग हे हेल्दी एजिंग आणि जिथे न्यूरोसायकियाट्रिक कंडिशन्स आहेत, म्हणजे जिथे काहीतरी आधी व्याधी आहे, डिमेन्शिया आहे, काय कोणाला वेगवेगळे स्ट्रोक आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, असं दोन बाजूचे प्रोफेशनल्स पण आपल्याला लागणार आहेत. तर ही सगळी आपल्याला त्यांना सन्मुख करण्याची खूप गरज आहे. आणि हे जे लर्निंग मॉडेल आहे ना, हे सकाळी म्हणजे आम्ही काय करतो, Monday to Saturday time table असतं. आम्ही लोकांना सांगतो की कमीत कमी 3 वर्गात या, कारण 3 वेगवेगळ्या प्रकारचे हवेत, ते वेगवेगळे न्यूरोनल पाथवेज स्टिम्युलेट करणारे, 3 वर्गात या किमान. मग काय होतं की त्याचे सकाळी आणि संध्याकाळी दुपारी असे 2 वर्ग, मध्ये वामकुक्षीला जागा,
पुण्यामध्ये.
त्यामुळे दोन वर्ग असतात 2 वेळेला. मग लोक येतात, मग लोक म्हणायला लागले काही काही मंडळी आम्ही डबा घेऊनच येतो. मग आता आमच्याकडे डबा घेऊन पण येतात बरं का, म्हणजे सकाळी आल्यावरती संध्याकाळीच जातात. मग आता बुद्धिबळवाले, कॅरमवाले, ब्रिजवाले ते म्हणतात की आम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, सुगम संगीतवाले. मग ते वर्ग नसताना पण प्रॅक्टिससाठी बसतात.
वा,
मजा चालते.
पलीकडे जा, पलीकडे रिकामच आहे, तिकडे रिकामच आहे, जा तिकडे,
हा जो एक माहोल तयार होतो ना, त्याच्यामुळे वृद्धत्व कमी होतं आणि ज्येष्ठत्व वाढतं.
तिकडे पलीकडे जा.
त्यांना वेगवेगळ्या फळांचे चित्र दाखवून ओळखायला लावतो. पण हे सगळं म्हणजे ते आमच्याकडे राहणारे 60, 70, 80 मधले आहेत. आपण आता असं म्हातारपण काही एका दिवसात येत नाही. माझा 60वा वाढदिवस झाला आणि उद्यापासून तू म्हातारी किंवा तू ज्येष्ठ नागरिक, तर मग ह्याचं नियोजन आपण, मला वाटतं आधीच तुम्ही सांगितलं, पण मग ही ज्येष्ठाची शाळा कितव्या वर्षांपासून सुरू करायला पाहिजे?
काय झालं सांगतो, व्हेरी इंटरेस्टिंग. आम्ही पहिल्यांदा 60 ठेवलं, तर जनमताचा दबाव की प्लॅनिंग करायचं असेल तर आधीपासून सुरुवात करा, म्हणून मग आम्ही 58 केलं. आता आम्ही 55 केलं. का माहितीये? 55 is correct time. कारण मग तुम्ही म्हणता ना तसं नियोजन करण्यासाठी. आणि काय होतं, लवकर सुरू केलं ना तर म्हणजे आपलं प्रावीण्य हा निकष नाहीये, पण प्रावीण्य येण्यासाठी ना तेवढं समाधान वाढतं, तेवढी एक्सपर्टाईज येते ना, मग ती 55ला केलं तर ते जास्त येतं. त्यामुळं तुम्ही म्हणता त्या नियोजनाच्यासाठी 55 हे चांगलं राहतं फॉर प्लॅनिंग.
आणि दुसरी गोष्ट, 55ला एक्सपेरिमेंटेशन पण जास्त करता येतं आपल्याला. आणि बरं, कोविडमध्ये तेव्हा आमचं पुण्याचं नव्हतं पण आमचं ठाण्याचं सेंटर कोविडमध्ये फुल्ली ऑनलाईन सुरू होतं, बंद झालं नाही, पूर्ण ऑनलाईन. आणि त्या काळामध्ये आम्हाला जगातून माणसं मिळाली, कारण ती पण त्यांच्या घरात बसली होती. आणि मग त्यातले आमचे काही म्हणजे जवळजवळ कोविडचं 1.5-1.75 वर्ष आमच्याकडे जगातले विद्यार्थी होते की जे ज्यांनी आम्हाला बघितलं नव्हतं, आमच्या फॅकल्टीने त्यांना बघितलं नव्हतं, ऑनलाईन यायची. आणि मग आता खूप निषेध झाला की तुम्ही आता ऑनलाईन बंद का करता. मग आम्ही काही वर्ग अजूनही हायब्रिड चालवतो. आणि ते हायब्रिड का चालवतो, कारण आपल्याकडे ते मायग्रेटिंग बर्ड्स वगैरे यायचे जायचे ना, तसे आता मायग्रेटिंग सिनियर सिटीजन्स हे जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये मुलांच्या आणि मुलींच्या गरजेनुसार हे इकडं तिकडं जात असतात ना. मग ते म्हणतात आम्हाला चुकवायचं नाही, आम्ही उठू तिकडं, म्हणजे वेळ हे असं आम्ही उठू पण क्लास करायचा आहे. बरं, त्याच्यामुळे आमचे जे लोकप्रिय 8 एक मॉड्यूल्स आहेत ते आम्ही हायब्रिडच ठेवले. हां, कारण कोणाच्या मुलीची डिलिव्हरी असते, कोणाच्या सुनेला काहीतरी असतं, निघतात इकडून मंडळी, 10 वर्षाचे अमेरिकेचे विसे असतात. हां, मग आता त्यांची गरज आहेच ना, त्यांनाही वाटतं, म्हणून अशी ती गंमत होते. तेव्हा तुमच्या प्रश्नामध्ये 55 आम्हाला सध्या सापडलेला एक <laughs> जी आचरणात आणायला कठीण आहे. आपण जे बोलत आहोत ते स्वतः ऐकण्याचा ऍक्टिव्ह प्रयत्न करा. ही टीप खूप साधी आहे पण खूप प्रभावी आहे आणि हा सगळ्यांनी करा, म्हणजे त्याला फक्त ज्येष्ठांनी करा असं नाही, कारण तोच नियम जे तरुण आहेत त्यांनाही आहे. काय होतं, आपण बोलायला सुरुवात करतो ना, तर आपला प्रायमरी गोल, प्रधान हेतू काय असतो माहिती आहे ना, समोरच्याने ऐकावं. त्याच्यामध्ये आपणच ऐकणं विसरून जातो. ही पहिली गडबड होते. म्हणून आपण जे बोलत आहोत ते ऐकायला शिका. मी तुम्हाला अजिबात नवीन सांगत नाहीये काही. बघा, तुम्ही जर गाण्याच्या मैफिलीला गेलात तर ना समोर त्या गायकांसाठीचे मॉनिटर्स लावलेले असतात.
हम्म.
ते मॉनिटर्स काय करतात, त्या गायकाला किंवा त्या वादकाला त्याचा लगेच फीडबॅक देतात की नाही, त्याच्यावरती तो गायक वादक पटकन बदलतो.
हम्म.
किंवा स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग करत असतील तर ते हेडफोन लावतात. म्हणजेच काय, आपण जे बोलतो आहोत त्याचा सेल्फ फीडबॅक घेणं हे पहिला फिल्टर आहे.
मना आपल्यालाच कळतं की चौथ्यांदा सांगतोय बरं का, मग आपल्यालाच थोडं वाईट वाटतं, अरे चौथ्यांदा सांगतोय, थोडंसं समोरच्या बद्दलची एम्पथी वाटायला लागते, मग आपण थांबतो. त्यामुळे ते डोक्यात ठेवणं हे एक आहे. दुसरी गोष्ट ना, ज्येष्ठत्व आलं म्हणून प्रत्येक वेळेला ज्येष्ठत्वाचा आव आणायची काही जरूर नाही आहे. विचारलं तर सांगावं, पण ज्येष्ठत्व आलं आधीच आपल्या सगळ्यांना मानव प्राण्यांना सल्ला देण्याची भयंकर खोड. त्याच्यात ज्येष्ठत्व आलं की आपल्याला वाटतं सल्ल्याचं लायसन्स मिळालं आपल्याला, आणि मग सल्ला हा खोकला आणि शिंकेसारखा येतो ऑटोमॅटिक. म्हणून सल्ला देणं जितकं कमी करता येईल, विचारल्याशिवाय तर देऊच नाही. आणि विचारलं तरी सुद्धा तुला काय वाटतं हे पहिल्यांदा विचारावं. आपण असे सरसवूनच बसलेलो असतो, विचार सल्ला देतोच तुला. ज्येष्ठ नागरिकांचा आदर्श दिनक्रम कसा असावा जो केअर गिव्हर फॉलो करू शकतील? चांगला प्रश्न आहे. काय माहिती की आदर्श दिनक्रम नाही, पहिली गोष्ट. असा आदर्श असा काही दिनक्रम नाही हो. ज्येष्ठ नागरिकांना कंटाळा येतो, ज्येष्ठ नागरिकांना बोर होतं, होतं की नाही, आपल्याला पण होतं. म्हणून केअर गिव्हरनी आदर्श कार्यक्रमाच्या फंदात पडू नये. त्या त्या आठवड्याचा अप्रोप्रिएट कार्यक्रम ठरवावा, आपला आणि त्यांचा, की ज्याच्यामध्ये दोघांचे इंटरेस्ट कमीत कमी कॉम्प्रोमाइज होते. आणि ते कमीत कमी म्हणतोय कारण कॉम्प्रोमाइज होणार नाही तसं होणार नाही. पण कधी कधी दोन केअर गिव्हर असतात जे ज्युनियर असतात, त्यातलं ना तू आज घरी राहा आजोबांसोबत, मी जाऊन येतो, किंवा व्हायसे वर्सा करावं लागतं ना. पण त्याला आदर्श म्हणजे काय होतं ना, मग त्याच्यात चुकच होता कामा नये. आणि आपण किती आदर्श कार्यक्रम तयार केला तरी तो बिघडवणारे इतके फॅक्टर असतात. त्याच्यापेक्षा ना आपण एक अप्रोप्रिएट कार्यक्रम तयार करावा, तिथे चुकीचं मार्जिन होऊ शकतं हे द्यावं आणि तो कार्यक्रम डायनामिक ठेवावा, कारण आपणही बदलतो आणि ते पण बदलत आहेत, त्यामुळे तो डायनामिक ठेवणं खूप महत्त्वाचं. चिडचिडीवरती आपण बोललो. चिडचिडीवरती तुम्हाला जर खूप डिटेलमध्ये पाहिजे असेल तर आपल्या आवाहन IPH या यूट्यूब चॅनलवर एक 5 भागांची मालिका आम्ही आत्ता केली आहे, संतापातून संहाराकडे. तर ती बघा, मी आणि डॉक्टर नंदू मुलमुले आमच्या दोघांची आहे. आम्ही 5 भाग 2.5 तास त्या विषयावरती बोललो, फक्त संताप. तर ती संतापाकडून संहाराकडे, 5 भाग आहेत. आवाहन IPH, आवाहन IPH, AVAHAN IPH, हे 5 भाग आहेत. जवळजवळ 2.5 तास आम्ही बोललो. सामाजिक व्हायलन्सपासून ते स्क्रीन व्हायलन्सपर्यंत फक्त क्रोध या एका भावनेवर. तर जरूर ते तुम्ही वाचा. हा नको, हो, ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या सांभाळकर्त्यांसाठी शैक्षणिक अभ्यासक्रमात समावेश करण्याबाबत आपलं मत. बघा, शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये त्याच गोष्टी येतात ज्या आधी कोणीतरी करतो. वाट बघत बसलो ना आपण अभ्यासक्रमात यायची, तर ते कधीच होणार नाही. म्हणून क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी प्रयोग केल्याशिवाय तो अभ्यासक्रमाचा भाग कधीही बनत नाही. त्यामुळे ती फार लांबची गोष्ट झाली. आपल्याला जे आपल्या पातळीवरती करायचं ते आपण व्हॉलंटरी लेवलला पहिल्यांदा सुरू करायला पाहिजे. त्याची दखल अभ्यासक्रमात केव्हा घेतली जाईल नाही, तो स्टार्टिंग पॉईंट नाही आहे. स्टार्टिंग पॉईंट व्हॉलंटरी क्षेत्रात काम करणारे आपण लोक काय करणार हा स्टार्टिंग पॉईंट आहे. त्याचं जेव्हा स्वीकारलं जातं तेव्हा मग सरकार काय करायचं ते करतं. सरकार स्वतःहून इनोव्हेशन फार कमी वेळा करतं. म्हणजे ती सरकार नावाच्या गोष्टीची मर्यादा आहे. पण मग एकदा ते करायला लागलं की करतं, ठीक आहे. हां, त्यामुळे असं त्या प्रश्नाचं उत्तर आहे. मला वाटतं आपण थांबूया. भरपूर सारे प्रश्न आहेत, पण स्टेज ऑक्युपाय होण्याची माझी तिसरी वेळ आहे. <laughs> तर हे औरंगाबादकर छत्रपती संभाजी नगरच्या सर्व नागरिकांच्या रसिकतेचं लक्षण आहे असं मी समजतो. म्हणून तुमचे मनपूर्वक आभार.
हॉलच्या बाहेर कॉफी आणि बिस्किटांची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.